एकदम जवळच पाग टाकलेला आहे, बघूया आता काय भेटतं त्यांना ते. एकदम दगडाच्या आहे, आताच टाकले आणि काहीतरी मावरा दिसतंय दिसतंय दिसतंय. अरे शाबास, काम पच्चीस. अरे शाबास, पकड पकड. हे बघा, प्रत्येकाचं नशीब असतंय पागातला. हे बघा भाजी मावरा, एक दोन तीन चार पाच सहा आठ सात आठ भेटलेले आहेत. काम झाला पच्चीस, एक नंबर. चला हे बघा, मस्त साईज आहेत. हम्म मामाचा कांजी सुटला. तर नमस्कार मंडळी, टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असणार. तर मंडळी, आज आपण आलेलो आहे लाईट हाऊसवर, कोरलाई लाईट हाऊसवर आलो आहे. आणि लाईट हाऊसच्या खाली समुद्रकिनारी ते दादा पागवतात, पाग्याला आलेले आहेत. आणि पाग्याला काय काय मावरा भेटणार आहे ते आपण बघणार आहोत. व्हिडिओ थोडा इंटरेस्टिंग होणार आहे. आता भरतीचा पण टाईम आहे आणि आता काय त्यांना पाग मा पागाला लागतंय ते बघणार आहोत. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आपण आलेलो आहेत एकदम खोलातला आलेलो आहेत, लाईट हाऊसच्या खालीच खोल आहे तिथे आलेलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता हे दादा आहेत, पाग मासेमारी करताना दिसत आहेत. आणि प्रत्येकाची टेक्निक असते पागवण्याची. आणि हे बघा, खडकातला गेला तर भरतीचा टाईम आहे, खडकातला गेलेले आहेत, डोप्यावर पाण्यामध्ये गेलेले आहेत. आणि आता पाग उडवणार आहेत आणि त्यांना कुठले मावरा भेटणार आहे ते पण आपण बघूया. नशिबाचा खेळ आहे, कधी भेटतो तर कधी नाही भेटत. कधी कधी मोठा टाप पण भेटतो एकदम. हे बघा समोर स्क्रीनवर बघू शकता तुम्ही, खूप लाटा देखील आहे. ते लाटांना जाऊन पण पाग मासेमारी करत आहेत. भेटू दे काहीतरी. आणि खडकामध्ये पाग अटकलेला आहे. हे बघा, थोडा वाण असल्यामुळे तो बाहेर बाहेर खेचला जातं. आणि लाटा पण खूप आहे, तुम्ही बघू शकता. आणि मेहनतीचा खूप मेहनतीचं काम आहे, यामध्ये कमर डॅमेज होऊ शकते तुमची. आणि खूप मेहनत आहे, नुसतं मावरा नाही तर त्यामागे मेहनत देखील खूप आहे. पहिल्याच झोल्यात त्यांना काय नाही भेटलं, आता दुसरा पाग उडवत आहेत ते, बघूया आता काय भेटतंय ते. हे बघा टेक्निक आहे आणि एकदम खोलाला मारलेला झोला. काहीतरी आता नवीन बघूया काय भेटतं आता पागातला. हे बघा पूर्ण वाण लागलेलं आहे आणि लाटा बघा एकदम जबरदस्त. खोल यातला जावायला लागते एकदम. काय मच्छी आता काहीतरी भेटू दे, जेणेकरून आपला घर खर्च किंवा कालवणासाठी. नाही यामध्ये पण काय नाही. आलोय तो कोरलाई लाईट हाऊसच्या खाली, बघू शकता सुंदर संध्याकाळचा टाइम आहे आणि सुंदर व्ह्यू दिसतोय तुम्हाला. आणि हे बघा आता दुसरा मारल्यानंतर तिसरा मारण्याचा प्रयत्न करा. आत्ताच आले ते दादा, आपण असं फिरण्यासाठी आलेलो पण आपल्याला राहू शकलं नाही. तर चला आता व्हिडिओ पण बनवू, घेऊन दे काहीतरी. एकदम खोलाचा टाकलेला, बघूया आता काय भेटतंय. या या वाण लागलाय, वाण खाऊ काम नाही, साप कंबार मोऱ्याचा काम आहे. आपण बोलतो मावरा मावरा, पूर्ण कंबार मो मोठा टाप भेटला तर काम पच्चीसच होईल. बघू शकता जाम वाण लागले, पाक पण थांबत नाही त्यातला. या काय नाही रे देवा. म-, मंडळी एवढी मेहनत करून फक्त चार पाच शेक भेटल्यात. ही अक्की आहे, अ-, अक्की बोलतो त्याला. काही शेक चार पाच टापा भेटतात. थोडा आणखी पुढे जाणार, ते पूर्ण वलसा मारणार किल्ल्याला. तर आपण शॉर्ट छोटा व्हिडिओ असणार आहे. तर चला पुढे आणखी दोन चार झोले बघू आपण. अ, तीन, तीन चार झोले मारले या दादांना, काही भेटलं ना, जास्त नाही भेटला. अ, एक दोन बोईट आणि एक दुसरी छोटी मच्छी होत, मावरं होता आणि दोन मोरे असे काहीतरी. तर आता परत मारतात ते बघूया आता त्यांना काय भेटतंय ते. तर बघा हा खोल मेन खोल आहे आणि या मेन खोलातला जर भेटला ना तर एक दुसरा मोठा टाप पण भेटू शकते. लाटा आहेत, जबरदस्त लाटा आहेत. आणि सूर्यदेव पण चालत हळूहळू खाली. हे बघा, हे बघा एकदम कडणीला गेलेत, एकदम थोडा लांब गेलेत. लाटांच्या यातला टाकलेलं आहे. ए काम पच्चीस, आया, आया. सावकाश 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 दादा टाकलेलं आहे. बघूया आता काय. वान वान आहे वान. आणि व्ह्यू बघा, जबरदस्त व्ह्यू वाटतोय एकदम. लाटा वरती त्याला खेचतात ना. इथे पण काय नाही. आपण जे आलोय हे आता नसतातला आलोय. हे बघा हे दादा गेलेत एकदम खोलामध्ये गेलेत, एकदम स्पीडमध्ये गेलेत. इथे पण ते आता पाग उडवण्यात उडवलेला आहे पाग. आणि आता बघू त्यांना काय भेटतंय ते. भरपूर मेहनत हो. एक प्रयत्न दाखवण्याचा. आणि हे बघा लाटा एकदम जबरदस्त आहेत, वानामुळे खेचला जातो पाग. मग कधी कधी त्या खडकामध्ये पण भरला जातो, त्यामुळे पाग फाटू शकतो आपला. चला आता आपण आलो नस्तामध्ये आलो आणि वेताल देवाचं मंदिर आहे, तर तिथे पण आपण पाया पडून आपल्या प्रवासाला सुरुवात करू करू या. वेताल देव महाराज की जय. आणि बाबा तर दमलाय पाग मारूची, तर मारुतीने घेतलेला आहे पाग. तर मारुती काहीतरी करणार गांगो बिंगो, एक्सपर्ट आहे आपला मारुती कोटकर भाऊ, आपल्या गावातलेच आहेत. हे बघा आणि टेक्निक आहे. तर चला आता बघू, जवळून बघू एकदम काय आहे ते. एकदम जवळच पाग टाकलेलं आहे, बघूया आता काय भेटतं त्यांना ते. एकदम दगडाचे आहे, आताच टाकले आणि काहीतरी मावरा दिसतंय दिसतंय दिसतंय. अरे शाबास, काम पच्चीस. अरे शाबास, पकड पकड. हे बघा प्रत्येकाचं नशीब असतंय. आणि त्या काकांनी जवळ सात आठ पाक टाकले पण त्यांना काय भेटला नाही. आणि मारुतीने टाकलेला एकदम जवळी दगडातला. अरे सुटला सुटला, गेला गेला गेला, पकड. अरे बोईट मासे आहेत, बोईट मासे बघू शकता तुम्ही. आणि यांची पकडण्याची धावपळ चाललेली. हे बघा एकदम दगड बघा, हे दगडांच्या फटीतच त्याने टाकला जवळ एकदम.
आणि दगडीतला पाग अटकलाय, तरी पण आता बघूया काम झालंय पच्चीस. अरे तुझाच नशीब आहे, मामाने उरूनचे काहीच ना मामाला भेटला. मारत एक पाग टाकल्या बरोबर किती आते ते पण बघणार आहोत. चला अंगाशी घ्या, अंगाशी घ्या. आला बाय हाय जोस. <laughs> आणि पागातला बघा भादी मावरा एक दोन तीन चार पाच सहा आठ सात आठ भेटलेले आहेत. काम झाला पच्चीस, एक नंबर. चला हे बघा मस्त साईज आहे. हम्म मामाचा कांजी सुटला. मावराची साईज बघा. चला आता असेच टाका झोले जवळ जवळ या. हे घ्या, धन्यवाद. मेन मेहनतीचा फल ते भेटलेलं आहे दादा ना. हा बघा बा, हा हा एक आहे, हा वाटो वाटो. मंडळी सात आठ पाग टाकून दादाला काय नाही भेटला. शेवटी मारत आला, मारत आपल्या गावातला, त्यांनी पाग टाकला ते सात ते आठ भाजी मावरा शेख भेटले दादा. दादा पण थोडे खुश झाले. दादा खुश ना? दादांचा कालवण सुटला, कारण मेहनत आहे यामागे, कमरेचं काम मेन आहे. बॅक पेन पण होऊ शकतो याने. तर चला आता पुढे पण आपण कंटिन्यू करणार आहोत. आणि आपली गाडी आपण तिथे ठेवलेली आहे त्या साईडला, डोंगराच्या त्या साईडला ठेवलेलं आहे. आणि आपण डोंगराच्या या साईडला आलेलो आहे, किल्ल्याच्या या साईडला आलेलो आहे. परत आपल्याला तिथे जायचं आहे. पण आता परत आणखी दोन तीन झोले बघू आपण आणि व्हिडिओ आपण इथे एंड करणार आहोत. आता आपण पट्टीजवळ ना आणखी पुढे पुढे चालत गाव गाव जिथे लागतं त्या ठिकाणी चाललं चाललोय. आणि हे बघा दा हे टेक्निक आहे, हे बघा पाग पाग मारायची पण टेक्निक आहे बघा. आता हे दादा पाग मारणार आहेत, बघूया या पागाला काय भेटतंय. आणि इथे शांत पाणी आहे, तिथे मागाशी बघितलं त्या ते एकदम जबरदस्त पाण्याला फोर्स होता. इथे एकदम शांत पाणी असल्यामुळे इथे मावरा भेटू शकतो कदाचित. जय देवा. पाग टाकलेला आहे, बघूया एकदम टायमात परफेक्ट टाकलेला आहे पाग. आणि आता बघणार आहोत काय आहे ते. हे बघा पाग टाकल्यानंतर असं मावरा आहे का असं चापलं जाते पाण्यामध्ये, असलच ते त्याला असा पकडला जातो. बघा तर काय आहे बघूया. काय नाही, दादांचा आज नशीब नाही. मारत नाही एक पाक टाकला, आठ ते नऊ बोईट मासे भेटले त्याला. कांजी सुटला, कालवण सुटला. त्या दादांचं नशीब नाही. तर कधी असतं तर कधी नसतो, ठीक आहे. पण आपण का हार मानणार आहे ते ना, मेहनत ही करायला पाहिजे आपण. आता असेच जाणार आहे ते पुढे पुढे जाणार आहेत. त्याला ते मेन गोष्ट बुटं पाहिजे तुमच्या पायामध्ये, कारण कची वगैरे असतात. आणि दादांनी टाकलेलं आहे पाग. आता बघूया खोलायला काय भेटते परत. दादांचा का आज नशीब दिसत नाही. सालावरून खास पागवायला आलेत, एकटेच आहेत ते आज.
हा मावरा वखत दादा सांगतात निव्वळ पाण्याला मावरा आहे, खदूल पाण्याला मावरा नाही. हे बघ, त्यातलं ते कचरा काट्या वगैरे असतात ते काढण्याचं काम सुरू आहे. तर चला दादा धन्यवाद. हाय करा हाय करा. हां धन्यवाद. मंडळी फायनली फायनली आपण इथे आता आपला व्हिडिओ एंड करतोय, कारण आता ते गावातला जाणार आहेत आणि आपल्याला परत डोंगराच्या त्या साईडला जायचं आहे. आप- आपली बाईक पण ते परी ठेवले तिथे, तर आपण परत डोंगराच्या इथे जाऊ. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबर करा. तर चला भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत पुढल्या ब्लॉगमध्ये.